दंड प्रणाम. मायबापो, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना त्यांच्या भक्तजनांना उपदेश देत असताना देवताचे वर्णन सांगितले, देवताची माहिती सांगितली. ते म्हणतात देवताचे 9 थवे आहेत. कर्मभूमी, अष्टदेवनी, अंतराळ, स्वर्ग, सत्यकाय, सुकुंठ, क्षीराब्धी, अष्टभैरव, विश्वरूप आणि चैतन्य असे 9 थवे आहेत. आणि त्या 9 थव्याच्या 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता आहेत आणि त्या 10 देवतेंच्या 10 विद्या आहेत त्या देवतेंच्या. आणि त्या त्यांच्या मुक्त्या पण सांगितल्या. त्या म्हणजे देवतेच्या मुक्त्या कशा आहेत, त्या मुक्त्या जनसामान्यामध्ये रूढ आहेत. तशा त्या मुक्त्या बऱ्याच पुराणामधून त्या मुक्त्याचं आपल्याला वर्णन आलेलं दिसतंय. देवतेचं देखील वर्णन आपल्याला वेदामधून आलेलं दिसतंय. तर त्या देवतेच्या मुक्त्या त्यांनी सांगितल्या की 4 प्रकारच्या मुक्त्या असतात, म्हणजे लौकिक, भौतिक, उपसंहाराख्य आणि लाभाख्य. तर ह्या 1 ते 6 देवता म्हणजे कर्मभूमी, अष्टदेवनी, अंतराळ, स्वर्ग, सत्यकाय, सुकुट आणि क्षीराब्दी अशा 6 ज्या देवता आहेत तर त्या देवतेची फळ मिळालं की त्या देवतेचं फळ मिळालं म्हणजे त्या माणसाला त्या देवतेची मुक्ती मिळाली. तर 1 ते 6 देवतेच्या मुक्तीला फळाला तर लौकिक मुक्ती म्हणतात आणि 7व्या अष्टभैरवाच्या मुक्तीला भौतिक मुक्ती म्हणतात आणि विश्वरूप आणि चैतन्य या 2 देवतेच्या मुक्तीला उपसंहाराख्य मुक्ती म्हणतात आणि परमेश्वराच्या मुक्तीला लाभाख्य मुक्ती म्हणतात. तर ही लाभाख्य खालच्या ज्या देवतेच्या मुक्ती आहेत त्या देवतेच्या मुक्तीतून आपल्याला पुन्हा संसारात यावं लागतं आहे. ह्या लक्ष 84च्या फेऱ्यात पडावं लागतं आहे. कारण श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये सांगतात, अर्जुना ब्रह्मभुवना लोका पुनरावर्ती अर्जुन, म्हणजे ब्रह्मदेवापर्यंतचे जे सगळे लोक आहेत ते पुनरावर्तीशील आहेत, त्यांना पुन्हा संसाराच्या झमेल्यामध्ये येऊन पडावंच लागते. पुनरावर्ती अर्जुन, पण मामुपेते तो कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. पण मला जर प्राप्त झालं, माझी जर प्राप्ती झाली म्हणजे ती लाभाख्य मुक्ती आहे. श्रीकृष्ण महाराजाची मुक्ती जी आहे ती लाभाख्य मुक्ती आहे, म्हणजे परमेश्वराची मुक्ती आहे. परमेश्वर श्रीकृष्ण महाराज परमेश्वर आहेत आणि त्या परमेश्वराची मुक्ती ही लाभाख्य मुक्ती आहे. ती लाभाख्य मुक्ती मिळवून घेणं तर आपलं खरं म्हणजे कर्तृत्व आहे. आपल्याला 4 हे सांगितले, धर्म, अर्थ, काम, मोक्ष असे 4 पुरुषार्थ सांगितले. पण त्या 4 पुरुषार्थ ते टिकणारे नाही, परंतु खरा पुरुषार्थ कोणचा आहे? परमेश्वर प्राप्ती करून घेणं हा खरा पुरुषार्थ आहे. लाभाख्य मुक्ती प्राप्त करून घेणं हा खरा पुरुषार्थ आहे. म्हणून मायबाप, तो पुरुषार्थ आपण नेहमी प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि एक विनंती करतो पुन्हा की आपले जे हे गीता चॅनल आहे हे जनसामान्यपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. जनसामान्याचं भलं कसं होईल हे आपल्याला बघायचं आहे आणि ते तुम्ही त्याला हातभार तुम्हीच लावू शकता, तुम्हीच हे सगळं करू शकता. म्हणून तुम्ही याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जे पुण्य म्हणजे विनामूल्य पुण्य आपल्या पदरात पाडून घ्या अशी विनंती करतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.